आमच्याकडे स्पेशल बालमूर्ती आहे. साडेसहाला आहे किंमत पण मी तुम्हाला
तर हे बघा आमच्याकडं स्पेशल बालमूर्ती आहे साडेसहा हजार रुपये सहा हजार रुपये
मूर्ती तर छान आहे तुमच्याकडं पण मला थोडी मोठी पाहिजे होती याच्यापेक्षा.
हे बघा बैठी मूर्ती नऊ हजार रुपये.
नऊ हजार जरा जास्तच वाटतात हो.
शेठ ही मूर्त आपण दोन हजारामध्ये बनवले मग तुम्ही त्यांना नऊ हजार काय सांगितले?
गप रे सोड रे कर तुझं काम.
शेठ जर ती मूर्त आपण जर कमीमध्ये विकली असती तर त्यांनी सुद्धा त्यांचा गणेशोत्सव जोरात साजरा केला असता.
अरे काय सांगे यार. हा बोल. काय? ऑपरेशनचे एवढे पैसे?
शेठ ते दादा बाहेरच उभे आहेत. त्यांना बोलून आणू का?
हा दादा दादा बोला.
शेठ बोलत तुम्हाला.
सर तुम्हाला कोणती मूर्ती हवी ही काही?
मला ॲक्च्युली आहे ना ही मूर्ती हवी होती.
सर तुमच्या बजेटमध्ये करून देतो. थांबा सर. काय? ऑपरेशनची गरज नाही?